आपल्या सोबत या ठिकाणी शेखर नेवासकर सर आहेत. अ, संगमनेर नगर परिषदेची निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे, याबद्दल अ, जनतेच्या काय समस्या आहेत किंवा त्यांना काय वाटतंय, त्यांचं मत आपण या ठिकाणी जाणून घेऊया.
आज संगमनेरमध्ये निवडणूक होऊन पाहत आहे. त्या निवडणुकीमध्ये अमोलभाऊ खताळ यांनी सर्व सामान्य जनतेमधून उमेदवार दिलेले आहे. काही ठिकाणी लढत फार चुरस होणार आहे. त्यामध्ये एक नंबर वार्डामध्ये एक सामान्य म्हणून आमची पत्नी मनीष सौ मनीषा शेखर नेवासकर यांना उमेदवारी दिली. असे अनेक बलाढ्य तिथे लागले होते मागे, आम्ही पाच लाख रुपये खर्च करू, दहा लाख खर्च करू, परंतु एक सामान्य स्त्रीला अमोलभाऊ खताळ यांनी उमेदवारी दिली. तसेच सं संपूर्ण सं संगमनेर शहरामध्ये सुवर्णताई खताळ यांचा प्रचार झंझवता चालू आहे. त्यांना अत्यंत चांगला प्रतिसाद मिळत आहे. त्या एक सुशिक्षित आणि शिक्षिका आहे. त्यांचा प्रचार हा अत्यंत चांगल्या पद्धतीने चालू आहे आणि त्यांना भावी नगराध्यक्षपद जनतेने द्यावे ही कळकळीची विनंती. तसेच संगमनेरमध्ये चाळीस वर्षामध्ये हे धुळीचं साम्राज्य तयार झालं आहे. तसेच अनेक प्रलंबित प्रश्न निर्माण झालेले आहे. रस्त्यामध्ये पैसे खाणे, तसेच आपले बगल बच्चांना कामं देणे हे कामं चालू आहे. तरी जनतेने आपले डोळे उघडे ठेवून यावेळेस मतदान करावे आणि महायुतीच्या सर्व उमेदवारांना प्रचंड बहुमताने निवडून द्यावे ही माझी कळकळीची विनंती आहे. आम्ही गेले अठ्ठावन्न वर्ष म्हणजे साधारण अठ्ठेचाळीस वर्षापासून महायुतीचं काम करत आहे. त्यामध्ये आम्ही कोणत्याही प्रलोभनाला बळी न पडता, एक रुपया न घेता आमची उमेदवारी केलेली आहे. तसेच जनतेने ह्यावेळेस सर्वसामान्य सर्व सर्वसामान्य उमेदवारांना निवडून द्यावे ही माझी कळकळीची विनंती आहे आणि महायुतीला भरघोस मतं देऊन या प्रस्थापितांना या प्रस्थापितांना हद्दपार करावे ही माझी नम्र विनंती आहे.
सध्या या ठिकाणी सेवा समिती आहे एका बाजूला आणि एका बाजूला महायुती आहे. याची रणधुमाळी आपण प्रचाराची रंगीत तालीम पाहतोय ती चालू आहे. यामध्ये त्यांचं जे म्हणणं आहे की महायुतीच्या उमेदवारांना या ठिकाणी मोठ्या मताने निवडून द्यावं असं त्यांचं मत आहे, ते आपण जाणून घेतलं. विकासाच्या मुद्द्यावरती या ठिकाणी निवडणूक होणार आहे. सर्वसामान्य उमेदवार एकीकडे आणि दुसरीकडे अं, श्रीमंत उमेदवार अशी त्यांनी जी सांगितलेले मत आहे. एकंदरीत जनता ठरवेल की या ठिकाणी खरंच कोणाला निवडून देणार आहे आणि जनतेने नक्कीच विकासाला मत द्यावं असं त्यांचं या ठिकाणी मत आहे. धन्यवाद.